नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, MHT CET 2024 परीक्षेचा निकाल लागला आहे. हा निकाल ऑनलाईन कसा डाउनलोड करायचा, PCM group असो PCB group, कोणत्याही ग्रुपचा रिझल्ट ऑनलाईन कसा डाउनलोड करायचा याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या व्हिडिओ अंती आपला रिझल्ट मोबाईलवरून फक्त एका मिनिटामध्ये पाहता येईल व तो डाउनलोड करता येईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमधून ब्राउझर ओपन करायचा आहे. ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला इथे टाईप करायचं आहे CET result 2024 असं टाईप करा आणि सर्च करा. आपल्यासमोर State Common Entrance Test Cell हा पहिलीच लिंक आलेली दिसेल. या पहिल्या लिंकवर क्लिक करायचं आहे. पहिल्या लिंकवर क्लिक केल्यानंतर Government of India State Common Entrance Test सेलची ही वेबसाईट ओपन झालेली दिसेल आणि अशा प्रकारचा इंटरफेस आलेला दिसेल. याच्यामध्ये पहिली लिंक दिसते, मी त्या हायलाईट करत आहे, डाउनलोड स्कोअर कार्ड. या पहिल्या लिंकवर क्लिक करायचं आहे. या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर इथे ऑप्शन येत आहेत, download score card PCM group, download score card PCB group. आता दोघांची प्रोसिजर सेम आहे. मी PCM ग्रुपसाठी डाउनलोड करून दाखवतो. तर इथे पहिला डाउनलोड स्कोअर कार्ड PCM ग्रुपचा जर तुम्हाला रिझल्ट डाउनलोड करायचा असेल तर या पहिल्या बटनवर क्लिक करा. ह्याच्यामध्ये आपल्याला बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज आलेले दिसेल. तिथे आपल्याला ॲप्लिकेशन नंबर, आपली डेट ऑफ बर्थ, खाली दिलेला सिक्युरिटी पिन, कॅप्चा बघून आपल्याला व्यवस्थित टाकायचा आहे. तर ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर फक्त आपल्याला काय करायचं आहे, इथे खाली दिलेल्या डाउनलोड या बटनवर क्लिक करायचं आहे. डाउनलोड या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर इथे डाउनलोड स्कोअर कार्डसाठीचं एक टेबल आलेला दिसेल. त्याच्यामध्ये आपला ॲप्लिकेशन नंबर, आपलं नाव आणि शेवटच्या रकान्यामध्ये डाउनलोडसाठीचा ऑप्शन आहे. त्या शेवटच्या रकान्यातली डाउनलोड या बटनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपला रिझल्टचा PDF download होऊन आपल्यासमोर ही PDF आलेली दिसेल. अशा सेम पद्धतीने आपण PCB ग्रुपचे सुद्धा रिझल्ट अशाच पद्धतीने डाउनलोड करू शकतो. तर एका मिनिटामध्ये CETचा रिझल्ट आपल्या मोबाईलमधून डाउनलोड कसा करायचा याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.